Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सर्वच शंकास्पद म्हणून बाबा आढाव यांचा आत्मक्लेश. खासदार निलेश लंके यांचे पुण्यात वक्तव्य. बाबा आढाव यांची घेतली भेट. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत तांत्रिक गोष्टींमुळे अनेक उमेदवारांचा पराभव झाला आहे. या निवडणुकीत सर्वच शंकास्पद असल्याने बाबा आढाव यांना वयाच्या पंच्याण्णवव्या वर्षी आत्मक्लेश आंदोलन करावे लागल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या मोठ्या परिवर्तनावर शंका घेत बाबा आढाव यांनी पुण्यात आत्मक्लेश आंदोलन केले. खासदार निलेश लंके यांनी शनिवारी सायंकाळी बाबा आढाव यांची भेट घेत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. खासदार लंके म्हणाले, अनेक मतदारसंघांमध्ये झालेले मतदान आणि ईव्हीएम मशीनवर आलेले मतदान यात तफावत आढळून आलेली आहे. ज्या गावांमध्ये विरोधकांचे बूथही नव्हते, त्यांचा मतदान प्रतिनिधी नव्हता, तिथेही विरोधकांना मताधिक्य मिळाले आहे. या सर्व गोष्टी शंकास्पद गोष्टी आहेत. त्यामुळेच पंच्याण्णव वर्षाचे असतानाही बाबा आढाव यांनी पुण्यात आत्मक्लेश केला. याच कारणामुळे अनेक ठिकाणी लोक आंदोलनाच्या पावित्र्यात असल्याचे खासदार लंके म्हणाले.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.